लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अनेकांना ताण आल्यानंतर नखे कुरतडण्याची सवय असते. पण या वाईट सवयीचा परिणाम आपल्या आरोग्यावर देखील होऊ शकतो. आज आम्ही तुम्हाला अशाच व्यक्तींसाठी काही खास उपाय सांगणार आहोत, ज्यामुळे त्यांची नखं कुरतडण्याची सवय कायमची बंद होईल. सर्वात आधी तर नखं चावण्याची कारणं काय आहेत ती समजून घ्या. नखं चावण्याची अनेक कारणे असू शकतात. उदाहरण द्यायचं झालं तर जर एखादा व्यक्ती मानसिकरित्या एखाद्या अडचणीमधून किंवा त्रासातून जात असेल तर अशा व्यक्तींना नखं चावण्याची जास्त सवय असते. तुम्ही अनेक वेळा पाहिलंच असेल की जेव्हा माणूस स्ट्रेसमधून जात असतो तेव्हा अशा व्यक्ती त्यांची नखं कुरतडतात. या गोष्टीवर वेळीच उपचार करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच तुमची नखं कुरतडण्याची सवय जाऊ शकते. नंबर एक, नखे लहान ठेवा. आपले नखे लहान ठेवा आणि त्यांना नियमितपणे ट्रिम करा. नखे लहान ठेवल्याने तुम्हाला नखं चावण्यापासून रोखता येईल, कारण या स्थितीत नखं कुरतडल्याने दुखापत होण्याचाही धोका वाढतो. नखांच्या बाजूच्या त्वचा निघाल्यानंतरही खूप त्रास होतो. नंबर दोन, नखांवर नेलपॉलिश लावा. नखांवर नेलपॉलिश लावण्यामुळे तुमची ही सवय लवकरच सुटू शकते. नखांचा लुक पाहून तुम्ही ती तोंडात घालणार नाहीत. दुसरं म्हणजे नेलपॉलिशची चवही कडू असते, त्यामुळे तुम्ही नखं कुरतडणे नक्कीच टाळा. जर तुम्ही पुरुष असाल तर तुम्ही पारदर्शक नेलपॉलिशही वापरू शकता. नंबर तीन, नेल आर्ट करा. आपण अनेकदा नखं वाढवल्यावर त्याच नखांवर नेल आर्ट करतो. नेल आर्ट केल्यामुळे आपल्याला ती नखे सुंदर आणि खूपच आकर्षित दिसतात, त्यामुळे नखं कुरतडण्याची इच्छा होत नाही. त्यामुळे तुम्ही नखांना नेल आर्ट करू शकता. काही लोकांना एकाच बोटाची नखे चावण्याची सवय असते. अशा परिस्थितीत त्यावर तुम्ही बँडेड लावू शकता. तसेच तोंडात बबलगम ठेवा आणि ते चावत राहा, त्यामुळे तुम्हाला नखं कुरतडण्याची सवय सोडण्यास मदत होईल. नखं कुरतडणे हे मानसिक किंवा भावनिक परिस्थितीमुळे असतं, तर अशा वेळी तज्ज्ञांची मदत घेण्यास अजिबात संकोच करू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.